नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या मराठी नववर्ष सुरू होत आहे त्याच्याही तुम्हाला शुभेच्छा. आणखीन तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत. तर आता आपण गुढी उभा करूया.
गाडी करते तशी
हा कर निरी कर.
आठवण.
गाठ आहे ना,
गाठ मारते लय वर मार जरा.
स्वस्तिक काढायचं आहे. ह्याच्यावर आपल्याला तांब्याचं गुढी लावायचं आहे. स्वस्तिक काढून आणि बाजूला हळदी कुंकाची अशी रेषा ओढायची आहेत.
टाका इकडं.
चला.
थांब आणू. हात लावशील हं? दिवा येतो. हात लावू नको हं. ओवाळा तुम्ही. हं? तू ओवाळणार आहे? थांब. अनुला ओवाळायचं. हा ऐशा. सोडा. आता साखरेचा नैवेद्य दाखवूया, नंतर शेवाळ्याचा गोड शेवाळ्या करून नैवेद्य. तू दाखव ना नैवेद्य दाखवायचा गोड शेवाळ्याचा.
तर आता गुढी उभा करून आपण आलोय, तर चहा प्यायचा नाही आधी आधी पहिल्यांदा ना हे लिंबाचं हे सगळे मिश्रण आपण तयार करायचं आहे आणि हे आधी खायचं असतं असं पूर्वीपासून म्हणतेत. मग आता करायचं हे आपण पण. ह्याच्यात जिरे मिरे, थोडासा ओवा, गूळ, हिंग घेऊन हे मिश्रण करायचं. आज पहिल्यांदा हे खायचं असतं. ह्याच्यात लिंबाचे पाणी आणि गूळ पण घालायचा. परत हे लिंबाला मोहर आलेला हा मोहर थोडा हे सगळं ह्यात घालून ना चेचून हे तयार करायचं. थोडासा गूळ पण घालायचा. गूळ थोडा जास्त घातलाय म्हणजे आणू पण खाईल म्हटलं, म्हणून थोडा मी जादाच गूळ घातला. त्याची गोळी तयार करायची आणि पहिल्यांदा हे खायचं आणि मग काय असेल ते तुमचं चहा वगैरे घ्यायचं. आजपासून चैत्र नवरात्र पण चालू होतं, श्रीराम नवरात्र पण आजपासून चालू होतंय. त्याच्या अशा आपल्याला ना छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आणि सगळ्यांनी घरातल्यांनी आपलं खायचं. <laughs> आणू खाणार ना? हो म्हणते, आता बघू खाते का काय.
तर गुढी वगैरे उभारून झाली बघा आपली, डाळ शिजली. आता पुरण तयार करायचंय. ही आमटी करायला येळवणी करून काढून ठेवले पाणी डाळ शिजलेलं. गूळ वगैरे पण चिरून ठेवला. इकडं दुसऱ्या छोट्या कुकरला भात झालाय, भजीसाठी कांदा वगैरे पण चिरलाय. आता पोळ्या करून घ्यायचेत. इथं कणिक पण मळून ठेवलेली आहे मी, बघा कणिक पण चांगली भिजली. आणखीन आपली देवपूजा झाली, हे बघा देवपूजा झाली. साडीत ना काटापदराच्या साडीत नको वाटते उगीच, म्हणून मग ती साडी काढून साधी आपली साडी नेसली. म्हटलं साध्या साडीतच असू दे. स्वयंपाक आता पुरणपोळीचा वगैरे करायचा. मग आणखीन आंब्याच्या पाण्याचं बघा तोरण पण बांधले दारात. तर आता पाणी आलंय, आपल्याला झाडांना पाणी मारून बाहेर सडा टाकायचा आहे. तर आता पुरणपोळ्या झाल्या की पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे गुढीला. पण तो आत्ता ना आमच्या इकडे तर शेवाळ्या असं गोड शेवाळ्या करून ना ह्याचा नैवेद्य दाखवतात गुढीला. मग आता हा नैवेद्य दाखवते मी, नाहीतर तनूला सांगते. आणि पुरणपोळ्या झाल्या की मग पुरणपोळीचा पण दाखवायचा नंतर, तोपर्यंत हा शेवाळ्याचा.
काय करते अक्षू?
काय नाही, रांगोळी काढते.
काढावर.
हा. तू काढणार? नको, तू काढू नको.
तुला नाही येत अनु.
तू अजून बाकी आहे ना? आणि छोटी आहे ना.
आता आपण ना गोड शेवायचा नैवेद्य दाखवूया गुढीला. आणि त्या अक्षूने ना रांगोळी पण काढली.
आपल्या पोळ्या झाल्यात बघा, करायच्या चालू आहेत. आणि गुढीसाठी पण नैवेद्य काढलाय. आता गुढीला वरती नैवेद्य ठेवून यायचं आहे. तर अशा प्रकारे आता पोळ्या करून घेते मी.
तर आता पुरणपोळीचा नैवेद्य दाखवूया आपण गुढीला.
इधर. थांब. बरं ठेव. पाय पड. काय म्हणली तू? चला. तर इथं देवाचं नैवेद्याचं ताट तयार झालंय. आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया.
कर थांब, चालू केले की.
पॉवर बँकची USB कुठं आहे ग?
अय्या दीदीने काय आणलंय? हा
हार खायचा असतोय सगळा खायचा.
छान छान आहे ना? छान छान आहे मग दीदीला सांग की,
कसा आहे? छान छान आहे.
सांग की thank you म्हण. बोला
नाही. <laughs>
संध्याकाळचे 6 वाजले. नारळ आता आम्ही गुढी उतरवताना फोडतो. काय काय ठिकाणी सकाळीच गुढी उभा करतात त्याच वेळी फोडतात, पण आम्ही तर ना गुढी उतरवतो त्याच वेळी नारळ फोडतो. खोबऱ्याचं आणि साखरेचं आता उतरवताना नैवेद्य दाखवून मग गुढी उतरवली जाते. आणि साखरेची जी माळ आपण गुढीला लावली होती ना, ती सर्वांनी घरातल्यांनी ना ह्याचा एक एक तुकडा का होईना पण खायचा असतो. मग असं म्हणतात की आता येणारा जी उन्हाळा उष्णता आहे खूप, ती बाधत नाही असं म्हटलं जातं. म्हणून एक एक ह्यातलं आपलं प्रसाद म्हणून खायचं सर्वांनी घरातल्यांनी. आत्ताच गुढी उतरवली, चहा पाणी वगैरे झालं. आणखीन आता आज रविवारचा बाजार असा आहे ना, मग आता भाजी आणायला जायचंय बाजारला. तर आता भाजी घेऊन येते आणि मग आपण बोलूया.
त्याला पॉज करायलाच नाही वाटतं ग. सांगोलचा बाजार.
ओके.
आली ना.
सर.
आमरियो.
पोळी नको. घेऊन गेला रिओ. रिओला पुरणपोळी आवडते खूप, म्हणून त्यासाठी करते मी आपलं नेहमी. पोळ्या कधी करतील त्यावेळेला करते त्याला, जसं माहीत झालंय ना तेव्हापासून. घेऊन गेला तिकडं.
हो,
पडली पडली.
आणू.
बस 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 बस.
भाजी घेऊन आलो बघा आत्ताच आम्ही. आता भाजी सगळी काढून ठेवते. कोथिंबीरची मोठी जुडी मिळाली.
मम्मी.
आज बाजार तरी कमी भरला होता.
अंग कुठं मम्मी?
हा.
अंग कुठं?
हाय की. हे बघ कोबी. आता आलो भाजी घेऊन. आता भाजी सगळी ना भरून ठेवते मी फ्रीजमध्ये. पालेभाज्या काय आणल्यात त्या निवडून ठेवायच्या प्लास्टिकच्या पिशवीत वगैरे घालून, म्हणजे मग नीट राहते. हो, काय काय? कांद्याची पात, कांद्याची पात आहे हे, कांदा आणि ही पात आहे. काय तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.